हॅलो स्टुडंट्स, Be scholar या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिपची परीक्षा इयत्ता पाचवीसाठीचा पेपर क्रमांक एक आपण आज सोडवणार आहोत. विषय आहे मराठी व गणित. गुण आहेत एकशे पन्नास आणि प्रश्न आहेत पंच्याहत्तर. प्रश्न बघा, आता पुढील उतारा वाचून प्रश्न क्रमांक एक व दोनची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. आपण प्रथम उतारा वाचून घेऊया. इथं एक उतारा दिलेला आहे, तो वाचून आपल्याला प्रश्न क्रमांक एक आणि दोन या प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. उतारा तुम्ही वाचून घ्यायचा आहे. त्यावरील मी पहिला प्रश्न वाचते. आपला विचार आपण करावा हे कोणी सांगितले आहे? तर आपला विचार आपण करावा हे संतांनी सांगितलेले आहे. मिळेल ते काम करणाऱ्यांना डॅश डॅश कधीच कमी पडत नाही. दाम आणि काम हे कधीच कमी पडत नाही. खालील वाक्यातील विशेषण ओळखा. वाक्य दिलेलं आहे, दुष्काळ पडल्यामुळे बिचारे पक्षी पाण्यासाठी तळमळत होते. यामधील पक्षी हे नाम आहे. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दापुढे जो शब्द दिलेला असतो त्याला विशेषण म्हणतात. तो आहे बिचारे. मोठ्याने ओरडणे या अर्थाचा वाक्प्रचार दिलेल्या पर्यायातून ओळखा. मोठ्याने ओरडणे म्हणजे गळा काढणे. मार्तंड या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर मार्तंड या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सूर्य. तलवार या शब्दाचे अनेक वचन तलवारी. एकाला बोलल्यानंतर दुसऱ्याला राग येणे या अर्थाची म्हण कोणती? तर ती आहे लेकी बोले सुने लागे. प्रश्न आठ व नऊ. खालील जाहिरात वाचून प्रश्न क्रमांक आठ व नऊची उत्तरे शोधायची आहेत. जाहिरातीवरून प्रश्नाची उत्तरे द्यायची आहेत. जाहिरात दिलेली आहे आपल्याला इथे, सुमन गारमेंटची जाहिरात आहे. आता या जाहिरातीतील पहिला प्रश्न पहा. गाळा हा शब्द कोणत्या अर्थाने वापरलेला आहे? तर गल्ली, इमारत, दुकान यापैकी दुकान आहे. दुकान कशाचे आहे? तर हे दुकान तयार कपड्यांसाठी आहे. म्हणजे सर्व प्रकारच्या तयार कपड्यांसाठी सुमन गारमेंट्स आहे, म्हणून ऑप्शन दोन बरोबर आहे. चिमण आता जाईल, काळ ओळखायचा आहे. जाईल म्हणल्यानंतर भविष्यकाळ, म्हणून पर्याय क्रमांक तीन. प्रश्न अकरा व बारा. खाली संवाद काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि पुढील प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. तुम्ही संवाद वाचून घ्यायचा आहे. त्यावरील मी पहिला प्रश्न घेते. हा संवाद कोठे घडलेला असावा? हा संवाद आपण वाचल्यानंतर तो घरी घडलेला आहे हे आपल्याला लवकर लक्षात येते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर बरोबर आहे. संवादात किती व्यक्तींनी भाग घेतला आहे? तर तीन व्यक्तींनी भाग घेतलेला आहे. एक आई, मुलगी आणि तिचा अक्षयदादा. या ठिकाणी आपल्याला एक बॉक्स दिलेला आहे, त्यामध्ये ल ल अक्षर दिलेलं आहे. यामधील पर्यायामधील आपल्याला काय करायचं आहे, कोणता तरी एक गट उचलायचा आहे आणि इथं ठेवायचा आहे, जेणेकरून अर्थपूर्ण शब्द तयार होतील. आता यामधील अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी पर्याय क्रमांक तीन हे बरोबर येईल.
चल, कल, सल, बल आणि जल. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढील कविता वाचून चौदा व पंधराची उत्तरे द्यायची आहेत. कविता या ठिकाणी दिलेली आहे, आपण ती वाचून घ्यायची आहे. कवितेवरील पहिला प्रश्न पहा. देवाचे घर कोठे आहे? तर देवाचे घर उंचावरी आहे, पण ते आकाशात आहे, कारण आकाशाचं वर्णन या ठिकाणी पूर्ण दिलेलं आहे, म्हणून आपण आकाशात देवाचे घर आहे असं. झुळूझुळू हा शब्द कशाशी संबंधित आहे? झुळूझुळू हा शब्द पाण्यासाठी या ठिकाणी दिलेला आहे. पुढील वाक्यातील विरामचिन्हे ओळखा. तुझा वाढदिवस केव्हा असतो? केव्हा म्हणजे हा प्रश्नार्थक शब्द आहे, म्हणून या ठिकाणी प्रश्नचिन्ह हे विरामचिन्ह येईल. वाक्यातील चुकीचा भाग ओळखा. परवा सकाळी ऊन पाऊस पडू लागला. ऊन पडू लागला, पाऊस पडतो, त्यामुळे ऊन हा शब्द चुकीचा आहे. योग्य विधेय निवडा. शिवनेरी किल्ला डॅश डॅश आहे, तो अभेद्य आहे. अचूक जोडशब्द तयार होण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. उद्योग धंदा. टेलिफोन या शब्दासाठी पर्यायी मराठी शब्द कोणता आहे? टेलिफोनसाठी दूरध्वनी आहे आणि मोबाईलसाठी भ्रमणध्वनी आहे. आरंभ करणे म्हणजे काय? आरंभ करणे म्हणजे श्री गणेशा करणे. दुसऱ्याच्या श्रमावर जगणारा त्याला परजीवी असं म्हटलं जातं. अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द बनवा. या ठिकाणी एक ड जास्त दिलेला आहे, कारण पर्यायामध्ये आपल्याला पाच अक्षरी शब्द दिसत आहेत आणि इथं सहा अक्षर दिलेले आहेत, म्हणून हा ड आपण कॅन्सल केला. आता या उरलेल्या शब्दापैकी अर्थपूर्ण शब्द तयार होणार आहे मनकवडा. घुबडाच्या घराला काय म्हणतात? घुबडाच्या घराला ढोली असं म्हणतात. आंब्याच्या वनाला काय म्हणतात? तर राई म्हणतात, कारण वनराई, आमराई असं आपण म्हणतो. आता या पेपरमधील विभाग दुसरा आपण घेतलेला आहे गणित. त्यावरील पहिला प्रश्न, शहाण्णव हजार सातशे एकसष्ट ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हामध्ये कशी लिहाल? तर त्याचा पर्याय आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर पुढे दिलेला प्रश्न पहा, यांची बेरीज करायची आहे. यांची बेरीज केली असता पर्याय क्रमांक चार हे उत्तर आपल्याला मिळतं. पुढे पहा, अपूर्णांक दिलेले दोन, तीन छेद सात व चार छेद नऊ यांचा छेद समान केल्यास कोणते अपूर्णांक येतील? आता सात आणि नऊ हे दोन्ही एकाच पाड्यातील संख्या नाहीत, म्हणजेच यांचा गुणाकारच काय असतो? त्यांचा लसावी असतो आणि लसावी म्हणजेच काय, त्यांचा छेद समान करण्यासाठी आपण काढलेला असतो. म्हणून सात गुणिले नऊ त्रेसष्ट. मग त्रेसष्ट हा त्यांचा छेद असला तरी वरचे जे अंश आहेत त्रेसष्ट करण्यासाठी आपल्याला अंशाला आणि छेदाला दोन्हीलाही गुणावं लागतं. मग आपण ते प्रत्यक्ष सोडून पाहूया. आता यांचा लसावी किती निघालेला आहे? त्रेसष्ट आहे.
म्हणून तीन छेद सात गुणिले नऊ, छेदाला गुणल्यामुळे नऊ, अंशालाही आपण नऊने गुणले व चार छेद नऊ गुणिले सात, अंशालाही गुणिले सात. मग काय होतील हे अपूर्णांक तयार? नऊ गुणिले तीन सत्तावीस छेद त्रेसष्ट व सात गुणिले चार अठ्ठावीस छेद त्रेसष्ट, म्हणजे सत्तावीस छेद त्रेसष्ट आणि अठ्ठावीस छेद त्रेसष्ट असा ऑप्शन कोणता आहे? पर्याय क्रमांक चार. पाच किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? तर पाच हजार ग्रॅम, कारण एका किलोग्रॅममध्ये हजार ग्रॅम असतात. रोहितने एक सायकल पाचशे रुपयांना विकल्यामुळे त्याला दीडशे रुपये तोटा झाला, तर सायकलची किंमत किती? आता आपण हे डायरेक्ट प्रत्यक्ष सोडवूया. आपल्याला माहिती आहे ती तोटा म्हणजे काय? मूळ किंमत वजा विक्री किंमत. मग मूळ किंमतच आपल्याला माहिती नाही, त्यामुळे आपल्याला काढायचं आहे. मग त्याने रोहितने एक सायकल पाचशे रुपयांना विकली, म्हणजे विक्री किंमत किती आहे? प्रथम आपण मूळ किंमतचं सूत्र काय तयार होतं ते पाहूया. आता मूळ किंमत बरोबर काय होईल? तोटा अधिक विक्री किंमत. तोटा किती झालेला? दीडशे रुपये. आणि विकलेला किती आहे सायकल? पाचशे रुपये. म्हणजे झालेला तोटा रुपये आणि अधिक विकलेली किंमत यांची जर बेरीज केली तर आपल्याला मूळ त्या सायकलीची खरेदी किंमत मिळते. यांची बेरीज केली असता ती येते सहाशे पन्नास रुपये. म्हणजे ती सायकलची किंमत किती होती? मूळ किंमत सहाशे पन्नास रुपये. पर्याय क्रमांक एक. खालील आकृतीतील कोनाचा प्रकार को ओळखायचा आहे. या ठिकाणी पन्नास अंशाचा कोन म्हणजे नव्वद अंशापेक्षा कमी आहे, म्हणून हा लघु कोन आहे. बत्तीस व तेहतीससाठी चित्ररूप माहितीच्या आधारे प्रश्नांचे उत्तर द्यायचे आहेत. इथं घरांचे प्रकार आणि घरांची संख्या दिलेली आहे. आता यावरील आधारित एक प्रश्न, सर्वात कमी व सर्वात अधिक घरामध्ये कितीचा फरक आहे? सर्वात अधिक घरे कच्च्या विटांची आहेत आणि सर्वात कमी घरे दोन मजली घरे आहेत. मग कच्च्या विटांची घरे आहेत एकूण सात आणि कमी संख्या असणारी घरे आहेत दोन. मग यांच्यामध्ये कितीचा फरक आहे? तर पाचचा फरक आहे. सर्वाधिक घरे कोणत्या प्रकारची आहेत? सर्वाधिक घरे कच्च्या विटांची आहेत. खालीलपैकी किती संख्या पाच अंकी आहेत? तर खालीलपैकी पाच अंकी संख्या असणाऱ्या तीन संख्या आहेत, पर्याय क्रमांक तीन. या ठिकाणी आता वजाबाकी करायची आहे. यांची वजाबाकी केली असता आपल्याला उत्तर मिळते पर्याय क्रमांक तीन मधील. चार छेद सहा या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक कोणता आहे? दोन छेद तीन आहे.
सव्वा पाच वाजले म्हणजे पाच वाजून किती मिनिटे? पाच वाजून पंधरा मिनिटे. सत्तरचा शेकडा पन्नास टक्के म्हणजे किती? पन्नास टक्के म्हणजे काय? निम्मे. म्हणून सत्तरच्या निम्मे किती होतात? पस्तीस. पर्याय क्रमांक चार. दोन समांतर रेषा एकमेकींना छेदत नाहीत. खालील संख्येतील अधोरेखित अंकाची स्थानिक किंमत किती आहे? अधोरेखित केलेलं आहे चार या अंकाला केलेलं आहे आणि त्याची स्थानिक किंमत आहे चार हजार, कारण हे सहस्र स्थानावरती चार हा अंक आहे. एकशे तीन गुणिले मध्ये चौकट दिलेले आहे आणि त्याचं उत्तर आहे दोन हजार साठ. मग इथं चौकट म्हणजे बरोबरच्या पलीकडे आता हा गुणिले असल्यानंतर तो इथं जाऊन भागाकार होणार आहे. मग आपण भागाकार करूया. एकशे तीन गुणिले चौकट बरोबर दोन हजार साठ. आता ही चौकट बरोबर काय होणार आहे? ही जी गुणिले आहे इकडे जाऊन बरोबरच्या पलीकडे गेल्यानंतर भागाकारात जाणार आहे. यांचा जर भागाकार केला तर किती येईल? वीस येईल. म्हणून ह्या चौकटीमध्ये वीस ही संख्या येईल. पर्याय क्रमांक चार. बारा छेद तीन हा कोणता अपूर्णांक आहे? आता अंश हा जास्त आहे छेदापेक्षा, म्हणून हा अंशाधिक अपूर्णांक आहे. खालीलपैकी कोणत्या महिन्यात एकतीस दिवस असतात? तर ऑगस्ट महिन्यामध्ये एकतीस दिवस असतात. दसा दशे पाच रुपये दराने दोन हजार रुपये मुद्दला एक वर्षाचे सरळ व्याज किती होईल? सरळ व्याजाचे सूत्र वापरून आपण हे उत्तर काढूया. काय दिलेलं आहे ते पहा. दर दिलेला आहे पाच रुपये दराने म्हटलेला आहे. त्यानंतर मुद्दल दिलेले आहे दोन हजार रुपये. काळ दिलेला आहे एक वर्ष आणि आपल्याला विचारलेलं आहे सरळ व्याज. तर आता सरळ व्याजचं सूत्र आपल्याला माहिती आहे. काय आहे? सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर. आपण त्या ठिकाणी किमती ठेवूया. मुद्दल किती आहे? दोन हजार. दर किती आहे? पाच. काळ किती आहे? एक वर्ष भागिले शंभर. शून्य शून्य आपण कॅन्सल करूया, म्हणजे आपल्याला गुणाकार करणे सोयीचे जाईल. राहिले काय? वीस गुणिले पाच गुणिले एक म्हणजे काय होईल? वीस पाचे शंभर गुणिले एक म्हणजे शंभर एके शंभर. म्हणजे सरळ व्याज किती झालेलं आहे? दोन हजार मुद्दलावरती पाच रुपये दराने, तर शंभर रुपये होईल. खालील आकृतीस किती शिरोबिंदू आहेत? तर खालील आकृतीमध्ये चौदा शिरोबिंदू आहेत. एक ते शंभरमध्ये सहा अंक किती वेळा येतो? सहा अंक एकोणावीस वेळा येतो.